आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
बोरगाव चिलकादेवी पाणीपुरवठा योजना रेंगाळली, कोट्यवधी रुपये पाण्यात, शेतकऱ्यांनी दिले जिल्हा पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांना निवेदन. सीमाभागातील बोरगाव येथील शेतकऱ्यांना वरदान ठरलेली चिलकादेवी पाणी योजना गेल्या 1.5 वर्षापासून रेंगाळली आहे. प्रशासन आणि मुख्य ठेकेदारांच्या नाकर्तेपणामुळे काम रेंगाळलं असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व्यक्त केला. याबाबत पालकमंत्री, जिल्हा अधिकारी व लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली. बोरगाव येथील सुमारे 1200 एकर जिरायत जमीन ओलिताखाली आणण्यासाठी 2009 साली माजी आमदार काकासाहेब पाटील व विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नाने पाणी योजना मंजूर झाली. 2009 साली या पाणी योजनेसाठी 1.5 कोटी अनुदान मिळालं. बोरगाव दूधगंगा नदीपासून या पाणी योजनेचं काम प्रारंभ करण्यात आलं. 750 मिलीमीटर पाईप वापरून पाणी योजना सुरू करण्यात आली. 2016 ते 2017 साली ही पाणी योजना काही तांत्रिक अडचणीमुळे बंद पडली. त्यावेळी निपाणी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी या योजनेसाठी वाढीव अनुदान म्हणून सुमारे 6 कोटीचे अनुदान दिलं. 2021-2022 सालात या योजनेचं काम पूर्ण झालं. जॅकवेल निर्मितीनंतर फक्त 1-2 वेळाच या पाणी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना झाला, पण गेल्या अनेक वर्षापासून ही योजना बंद आहे. गेल्या 15 वर्षात 1-2 वेळा मोजक्याच शेतकऱ्यांना पाणी मिळालं. प्रशासनाचा आणि ठेकेदाराच्या नाकर्तेपणामुळे काम रखडलं गेलं आहे. या पाणी योजनेची कामं पूर्णपणे निकृष्ट दर्जाची झाली आहेत. ठिकठिकाणी गळती झाली आहे. मुख्य ठेकेदार असलेल्या तापे कन्स्ट्रक्शन पुणे यांना या योजनेचं टेंडर मिळालं होतं, पण त्यांनी कोणतीच जबाबदारी न घेता काम केलं आहे. त्यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. उन्हाळ्यात पिके वाळू लागली आहेत. पाण्यासाठी मोठे हाल होत आहेत. योजनेचं काम निकृष्ट झाल्याचं पूर्णपणे कल्पना संबंधित नीरावरी निगम अधिकारी यांना आहे, पण याबाबत कोणतीच चौकशी झालेली नाही. सद्यस्थितीत ही पाणी योजना पूर्णपणे बंद आहे. याबाबत ठेकेदारांना विचारलं असता हेस्कॉम विभागाकडून काही नवीन मीटर बसवण्यात आले. शॉर्ट सर्किटमुळे व तांत्रिक अडचणीमुळे मीटर जळाल्याने ही योजना बंद आहे. आपण नवीन मीटरसाठी हेस्कॉम ठेकेदारांना पैसेही दिले आहेत, पण अद्यापही ते बसवण्यात आलेले नाही, असं ते सांगितलं. शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळत नसल्याने प्रशासन व अधिकाऱ्यांच्या विरोधात शेतकरी संताप व्यक्त करत आहेत.
शेतकरी नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज काही शेतकऱ्यांनी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियांका जारकीहोळी, आमदार सौ शशिकला जोल्ले, जिल्हा अधिकारी बेळगाव, लोकायुक्त कचेरी बेळगाव तसेच कार्यनिर्वाहक अधिकारी लघु पाटबंधारे विभाग यांना निवेदन देऊन याबाबत चौकशी करावी व संबंधित मुख्य ठेकेदारावर दंड आकारून पाणी योजना लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी केली जात आहे. यावेळी तात्यासाहेब बसन्नावर, रमेश पाटील मालगावे, संतोष फिरकन्नावर, भरत हावळे, शीतल सोमाने, शिशिर सातपुते, पिंटू चौगुले, चंदू पवार सह परिसरातील शेतकरी बेळगाव येथे जाऊन याबाबतचं निवेदन दिलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
बाळासू दत्तू नाईक. आज 2009ला हे प्रकल्प चालू झाला. 2009ला प्रकल्प चालू झाल्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर काय सांगितलं होतं की 18 महिन्यात पूर्ण करतो म्हणून, शेतकऱ्यासनी पाणी तिथं आणून देतो म्हणून. मी याला एकदा विचारलो, हे पाईप टिकतंय काय? हे मी आता असं कमीत कमी 100 पाईपलाईन केलं आहे, खरं कुणाचं तक्रार नाही. मी हे तक्रार इथंच झालं आहे, मग ते तिकडे कसं झालं नसेल, तिकडे बी झालंच असेल की सरकार पैसे दिले आणि शेतकऱ्यासनी लुटलाय. शेतकऱ्यासनी जर पाणी मिळालं असतं, शेतकरी जगला, शेतकरी अन्नदाता आहे आणि ह्या हिंदुस्थानचा अन्नदात्याला जर वाचवला तर हिंदुस्थान वाचणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय कर्नाटक.
2009मध्ये हे पाणी प्रकल्प मंजूर झालं, त्यावेळी ह्या कामाला सुरुवात झाली. 2009मध्ये कर्नाटक सरकारकडून हे पाणी मंजूर झालं होतं. त्यावेळी 1.5 ते 2 कोटी रुपये पैसे मंजूर झालं होतं. त्या हिशोबानं कामाला सुरुवात केली. मध्ये थोडंफार काम रेंगाळल्यामुळं काम बंद पडलं. परत आणि 1.5-2 कोटी रुपये मंजूर झाल्यानंतर काम ठेकेदारकडून झालं, परंतु परत आणि काम रेंगाळल्यानंतर परत आणि एकदा वरिष्ठांना कळवल्यानंतर आणि परत पैसे मंजूर झाल्यानंतर काम पूर्णपणे कंप्लीट झाला. परंतु वेळोवेळी व्यवस्थित पाणी आलं नाही, ठेकेदारकडून काम व्यवस्थित झालं नाही. आणि गेल्या 15 वर्षात 2009मध्ये हे काम चालू झालं होतं. आता 2025 साल संपत आली. थोडक्यात क्या कमीत कमी 15 ते 16 वर्षामध्ये 2022-23 साली एक दोन वेळा फक्त पाणी आले आणि ते पण पाणी असं आले की थोडंच, एकदा एक 8 तास आणि एकदा एक 10-12 तास, आणि त्या पाण्याचं फक्त मोजक्याच शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे. आणि ह्या स्कीममध्ये कमीत कमी 1200 ते 1300 एकर पाणी प्यावं म्हणून सरकारने हे स्कीम योजना अगदी चांगलं राबवलं होतं. खरं या योजनेचं शेतकऱ्यांना जरासुद्धा फायदा काही झालेला नाही आहे. आणि एवढे हे 7 ते 8 कोटी रुपये पैसे खर्च करून कुठल्याच शेतकऱ्यांना याचा फायदा झाला नाही. फायदा व्हायला पाहिजे होतं. हे सगळे जे काय माळसर जमीन आहे, हे ओलं जमीन व्हायला पाहिजे होतं. शेतकरी ओलं जमीन झालं की शेतकऱ्यांच्या चारशे सुजलाम सुफलाम होत नाही. शेती बहुत भरपूर चांगला इथं काळं जमीन आहे, तरीसुद्धा ह्या पाण्याचं नियोजन सरकार करूनसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही ह्याचं वेळोवेळी निरोप दिलेला आहे. असं ना असं हे एवढं पैसे खर्च करूनसुद्धा हे पाणी शेतकऱ्यांना भेटत नाही. निवेदनसुद्धा दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, जिल्हा उस्तुवारी पालकमंत्र्यांना सुद्धा याचं निवेदन दिलेलं आहे, तरीसुद्धा याचा काही उपयोग झाला नाही. आणि एवढं 7 ते 8 कोटी रुपये पैसे खर्च करूनसुद्धा काही उपयोग झाला नाही. हे पैसे पाण्यात गेल्यासारखं जमा झालेला आहे. असं काय करून काही उपयोग होणार नाही. शेतकरी हा भारत देश कृषीप्रधान देश म्हणून सगळीच वर तोंड करून सांगतात, खरे शेतकऱ्यांकडे वाकून बघणारा कोण वाली नाही आहे. यांनी शेतकऱ्यांकडे कोण तर लक्ष द्यायला पाहिजे. आणि शेतकरी जगला तर देश जगेल. शेतकरी हा सगळेजण काय सांगतात, भारत देशाचा हा दोन डोळा म्हणून सांगतात. एक सैनिक पहिला डोळा आणि दुसरा डोळा भारत अखंड देशातला अन्नदाता ह्यो शेतकरी असतो. ह्यो दुसरा डोळा म्हटलं तर काही चुकीचं वाटत नाही. शेतकऱ्याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे. हे काय आहे, हे काम व्यवस्थित पूर्णपणे करून शेतकऱ्यांना ह्याचं पाणी मिळावं आणि शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावं, एवढंच मी बोलतो आणि इथंच थांबतो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.